झकास
आलं मुर्द.
लय झकास नाम्या. अरे 24 तासाची मुदत संपली की रे बाबा.
म्या काय म्हणतोय मालक, का गरीबाला छळतय?
हा
काम करू दे की आम्हाला.
ए टाळकुट्या बुवा,
नामा नाही बाबा, माझ्याकडे एवढा वेळ नाही.
हा.
ए या कागदावर सही लवकर कर.
हा कर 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 कर.
ए मुर्द्या, कोणाला धमकी देतोयस रे?
ए तुझ्या कपाळावरच कुकू ठेवायचं असेल ना तर नवऱ्याला सही करायला सांग.
ए गाव भवाने, तुला कुकवाचं मोठे पण काय करणार? माझ्या कुकवाला धक्का तरी लावून दाखव, मग बघ ही दुर्गा काय करते ते.
नाही नाही, म्या काय म्हणतोय नागा, का गरीबाला छळतय? जगू दे की सुखानं. अरे ते विठ्ठलाला तरी घाबरा की.
झकास लय झकास. पिट्ट घे घे, कर बाबा कर, घे गुमान सही कर.
अहो साहेबी काय करायची नाही,
नाही नाही नाही.
हा ए
या कुत्र्यांना किती बी भुकू द्या. आता
तिला धरू नका, पहिलेच सांगतोय, सही करणार नाही.
सोड मला, तिला धरू नका.
ए
सोड,
सोड सजवा सजवा नाम्याला लई झकास. सांगितलं सजवा नाही म्हणतो काय? काय आता कराल की नाही सही?
तुझा बाप बी करल.
नागेश्वराला नाही म्हणण्याची हिंमत कशी होते?
काय रे?
वर्षा सजवा या नाम्याला, सजवा. या गावात कोणाची हिंमत होता कामा नये या नागेश्वरला विरोध करायची. सजवा.
धनी नाही, धनी
ए आणि इकडं हत्यार, मी सजवतो त्याला.
बाजूला व्हा, बाजूला व्हा म्हणते ना.
नाम्या ए, याद राखा, या नागेश्वर पाटलाच्या विरोधात या गावातल्या कोणी सबूत जरी काढला ना, या नाम्यासारखी गत करीन एकेकाची.
नाही.
नाही धनी, धनी डोळे उघडा, धनी डोळा उघडा धनी.
हे बघे, कुणी त्या दुर्गीला मदत नाही करायची. या नाम्याला जाळायला लाकूड सुधीक मिळता कामा नये या गावात. राख रांगोळी करीन नाही तर या गावाची. आता बस तुझ्या नाम्याचा मळा सांभाळत. <laughs> दुर्गे, हा अगं तुझ्या गळ्यामध्ये हे डोरला आता शोभत नाही. हा बघ ना, हा तुझा नाम्या टाळकुट्या, त्याला तर कवाच घालवला मी. हा आता काय उपयोग या डोरल्याचा?
नाग्या, तू माझ्या कुकवाला मारलंस,
खरे खरे
मी तुला आता जित्ता नाही ठेवणार.
खरे खरे दुर्गे, खरे. मार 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 मला, मार मार मार. काय करू काय करू? हा इतक्या वेळा नाम्याला सांगितलं, ए बाबा सही कर सही कर, तुझ्या मळ्यावर सही कर. नाही नाही ऐकलं. काय करणार मग? जक्कास लई जक्कास. मार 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 मार.
चांडाळा,
ए दुर्गे, इतका राग बरा नव दुर्गे. चल, काय उपयोग त्याचा दे.
खबरदार माझ्या डोरल्याला हात लावलास तर तुला जित्ता काढून टाकन.
मला या नागेश्वर पाटलाला विसरलीस काय दुर्गे? वर परमेश्वर, खाली नागेश्वर. <laughs> चल, काय उपयोग त्याचा? दे दे, अगं दे दे ते डोरलं दे, अगं दे.
नाही, नाही देणार मी माझं डोरलं. सोड म्हणते ना, नाही देणार मी डोरलं.
ए विधवा आहेस तू, विधवा. हा रणकी आहेस रणकी. हा
नाग्या, ऐक रे चांडाळा, आता तुझा वकूत हाय, पर ध्यानात ठेव, एका पतिव्रतेच्या स्त्रीधनाचा तू अपमान केलायस, त्याचा हिसाब तुला चुकता करावाच लागेल. होय नाग्या, हिसाब चुकता करावाच लागल.
दुर्गा, असं कसं घडलं ग दुर्गा, असं कसं घडलं? अगं काय झालं हे दुर्गा, काय झालं? तरी पाहुण्याला बजावून समजावून सांगत होतो दुर्गा. नाही, नाही, नाही.
आमचं नशीबच फुटकं आहे.
बरं जाऊ दे आता, काय राहिलं इथं आता. चल माझ्या बरोबर गावाकडे जाऊ आपण.
अरे जिथं आमचं आभाळच फाटलंय तिथं त्याला ठिगळं लावून तरी काय उपयोग?
बर मग आता मी काय करू म्हणतेस?
घरात चिमणीला टाकाय बी दाना नाही. किसना कालपासून भुकेच आहे, काय बी खाल्लं नाही पोरानं. घरात दमडी बी नाही. आता यांचं दीस घालायचं, जरा पैसे दिलंस तर बरं होईल.
पैसे आत्ता देतो की.
तुझ्या बहिणीच्या लेकराची दुवा लागेल बघ तुला, लय उपकार होतील.
अगं त्यात उपकार कसले, तुझंच घ्यायचं आणि तुलाच द्यायचं. आणि ते डोरले.
म्हणजे म्या नाही समजले.
अगं ते डोरलं घेतो आणि सराफ कट्ट्यावर जातो, मोडतो आणि आणून देतो पैसे तुला. नाहीतर आता या पांढऱ्या कपड्यानं कोणाच्या नावानं घालणारच डोरलं?
अरे भाऊ आहेस का वाईरी तू माझ्या? बहिणीच्या नवऱ्याच्या चितेची आग अजून थंड झाली नाही आणि तिचं डोरलं काय निघालस, ते बी पाठच्या बहिणीचं. अरे भाऊ बहिणीचं दुखवतं तिला आधार देऊन दूर करतो, आणि तू काळ्या सापासारखा बहिणीच्या डोरल्यावर लक्ष ठेवून तिच्या दुःखाला डागण्या देतोस. जा, चालता हो इथून, चालता हो. बघीन माझं मी. तुझ्या असल्या स्वार्थी आधाराची गरज सुद्धा नाही मला. तुझं तोंड सुद्धा बघायचं नाही मला. अरे नुसती वरना वरना लबाड लांडग्यासारखी माया दाखवतोस मला. मी आजपासून समजेन माझा भाऊ मेला म्हणून. अरे भाऊ म्हणून तुझ्याकडे मदत मागितली आणि तू सुद्धा दुनियावानी उलट्या काळजाचा. जा, निघून जा इथना, निघून जा.